नालेसफाईचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. जी मी अपेक्षा केली होती की हार्ड बेस लागेपर्यंत नालेसफाई झाली पाहिजे आणि त्यामुळे नालेसफाईसाठी मी स्वतः या ठिकाणी आज पाहणी दौरा करतोय.
सध्या आपण मुंबईजवळ असणाऱ्या चुनाभट्टी या परिसरातली ही महत्वाची दृश्य पाहतोय. कशा पद्धतीनं या भागामध्ये पाणीच पाणी.
मुंबई में किंग सर्कल, अंधेरी सबवे जैसे निचले इलाकों में पानी भर गया. भांडुप में रेल ट्रैक पर पानी भरने से लोकल ट्रेन सेवा प्रभावित हुई. मुंबई
अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलेलं होतं, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे सबवेची बंद करण्यात आली. तर विद्याविहारमध्ये सुद्धा घराघरात पाणी शिरलेलं पाहायला मिळालं. कुर्ला स्टेशनमध्ये रेल्वे ट्रॅक कुठे आहेत, रेल्वे रूळ नेमके कुठे आहेत हे दिसत नव्हतं. मुंबईमध्ये झालेली ही दैना आपण पाहतोय.
ही दृश्य आहेत मालाडच्या सबवेमधली आणि तिथे एक चारचाकी पाण्यामध्ये अडकून पडली. स्वदेशी मिल कामगार वसाहतीतील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरले.
प्रवाशांचे हाल होतात, त्या पाण्यातून यायचं, लहान मुलं शाळेत जातात, हे होतात, पण त्या लोकांना काही काळजी पडलेली नाही.
सरकारला बघायला पाहिजे ना. आता शिंदे साहेबांनी सांगितलं हे वर्ष पाणी नाही भरणार आहे म्हणून, पण भरलंय पाणी.
विलेपार्ले असेल किंवा अंधेरी, जोगेश्वरी, मालाड, गोरेगाव या सर्व परिसरामध्ये सध्या मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे.
कई इलाकों में ट्रेनों को रोक दिया गया.
रेलवे की पटरियां हैं वो पूरी तरह से पानी में डूब चुकी हैं.
लोग ट्रेन से उतर गए और पैदल ही अपनी मंजिल की ओर बढ़ गए.
गेल्या गेल्या दीड तासांपासून लोकल सेवेवर परिणाम झाल्यामुळे नोकरदारांना आता प्रचंड त्रास हा सहन करावा लागतोय. मुंबईत पाणी तुंबणार नाही असा दावा सरकारकडून करण्यात आला, मात्र राज्याच्या मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनाच आता मदतीची गरज पडल्यामुळे सरकारचा दावा फोल ठरल्याचंच आता स्पष्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे.
दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री अनिल पाटील साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये आठ ते दहा आमदार अडकून आहेत.
जुलै महिन्यातल्या या पहिल्याच पावसाने अशा पद्धतीनं मुंबईत विविध ठिकाणी पाणीच पाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे जीव मुठीत धरून या वाहनधारकांना प्रवास करावा लागतोय.